हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता संध्याकाळचे ना चार वाजल्यात, मुलं घरात दिसत नाहीत कारण अर्णव कुणालला ट्युशन लावले तर दोघंजण ट्युशनला गेल्यात आणि खूप एक्सायटिंग आहे ट्युशनला जायला, कारण आता नवीन नवीन आहे कुणालसाठी. तर अर्णव तर जात होता पण कुणाल आत्ता जातोय, तर बघूया आता कसं करतोय. आणि दोघं आता ट्युशनला गेल्यात. चला म्हटलं मी घरातलं तोपर्यंत कामं आवरतो आणि मला भांडी अजून घासायचे आहेत. आम्ही जेवण वगैरे केलं, थोडा वेळ आराम केला, भांडी घासली नव्हती. चला म्हटलं काही नाही, आता उठून भांडी वगैरे घासते. त्या दोघांना थोडंफार खाऊ वगैरे देऊन त्यांना ट्युशनला पाठवले. आल्यानंतर दूध वगैरे देईन. आणि आता मला बाकीचं आवरायचं आहे. आणि आज ना संध्याकाळच्या भाजीमध्ये मला छोलेची भाजी बनवायची आहे, तर मी छोलेची भाजी वगैरे पण बनवून घेईन, कारण अर्णव कुणाल ट्युशनमधून आली ना त्यांना लगेच भूक लागल्यासारखं होतं. दूध वगैरे दिलं तरी पण म्हणतात मम्मा भूक लागली. मग म्हणते आता लवकरच जेवण करायचं, आली तर चपाती भाजी खाल्ली तरी पण चांगलंच आहे. चला आता लागते कामाला. आणि सकाळपासून व्हिडिओ घेतला नाही कारण आज सकाळपासून ना जम्मूमध्ये लाईट नव्हती, कारण पाऊस होता, रात्र रात्रभर पाऊस होता आणि पूर्ण असं काळवंडल्यासारखा अंधार असा झाला होता. चार्जिंग पण नव्हतं मोबाईलमध्ये. चला म्हटलं काही हरकत नाही, राहून दे. आता संध्याकाळच्या वेळेला संध्याकाळचं रुटीन दाखवते. आणि आता ना बाहेर हलकं हलकं ऊन पडले, जास्त पण नाही पण आहे, हलकं हलकं आहे. आता मी कपडे वगैरे पण सुकायला नेऊन घातल्यात खाली मागाशी, थोडीफार जरी सुकले तरी चालते, मग नंतर ना फॅनला वगैरे टाकले तर आरामात सुकून जात आहेत. अजून मला बेडरूम वगैरे आवरायचं आहे, कारण दुपारी झोपलो होतो ना तर सगळं बेडरूम विस्कटले, सगळा बेड वगैरे लावीन, झाडू वगैरे मारीन. पहिलं किचनमधली भांडी वगैरे सगळे क्लीन करून घेते. चला तर मग जास्त वेळ न घेता लागूया कामाला आणि पटपट किचन वगैरे क्लीन करून घेते. चला तर आणि चला आता भांडे वगैरे क्लीन करून घेते. आणि माझे दोन तीन दिवस झाले व्हिडिओ आले नाहीत, कारण ना आजकाल पूर्ण थोडं ट्युशनला वगैरे जात होता, त्याचा अभ्यास वगैरे असतो, तर थोडं त्याकडे लक्ष द्यावं लागत आहे मला, त्यामुळे व्हिडिओ वगैरे एडिट करायला काही टाईमच भेटत नाही. चला म्हटलं काही नाही, जसं टाईम भेटेल तसं मी व्हिडिओ बनवत जाईन आणि रेग्युलर टाईम नाही भेटलं तर एक दोन दिवसातून तर व्हिडिओ मी टाकतच जाईन. चला आता पटपट आवरते घरातलं आणि नंतर बोलते. आता ना भांडी वगैरे सगळे क्लीन झाले. एका साईडला मी चणे असतात ना ते हरभरे म्हणतात आपण गावाकडं, ते काही भिजत घातले होते, ते पण शिजले. त्याची मला संध्याकाळी भाजी बनवायची होती, ते पण छान शिजले. म्हणतात आता लगेच भाजी वगैरे बनवून घेऊया. आणि इथं बघा चण्याची भाजी पण लगेच मी बनवून घेतली.
कारण मुलं ट्युशनला गेल्यात ना तोपर्यंत भरपूर असा टाईम असतो. असं वाटतं कोणतं काम करावं, कारण शांतता असते घरामध्ये, काम पण सुचतं, सगळे कामं ना पटपट होत आहेत. आता येतील, आता बघा पाच वाजायला आले, सव्वा पाचपर्यंत दोघं येतील घरी. घरी आल्यानंतर मग त्यांना दूध द्या, हे ते, त्यांचे पण भरपूर काय काय असतं. आणि आता घरी नाहीत ना तर घर खूप शांत आहे, मला करमत पण नाही. मग कामामध्ये मी एंगेज असले ना, काम काही नाही काहीतरी करत असले की मला तर मग जास्त आठवण येत नाही. फौजी पण गेले आहेत ड्युटीला. चला आता मला सगळं घर क्लीन करायचं आहे, बेड वगैरे सगळा क्लीन करते. आणि घरामध्ये पण सगळीकडे कचरा झाला आहे, कारण त्यांना मुलांचं कसं काय नाही काहीतरी पसारा करून जात आहेत. चला आता लागते कामाला. आणि सगळं झालं की आरामात चहा पिन, तोपर्यंत मुलं पण येतील, त्यांना पण दूध वगैरे देईन. आणि त्याच्यानंतर त्या दोघांना पार्कमध्ये थोडं खेळायला घेऊन जाईल. पार्कमध्ये नेणं पण गरजेचं आहे, कारण आता क्लासवरून आलीत ना दोघं, त्यांना असं वाटतं की कधी मम्मा दूध देते आणि कधी आम्हाला खेळायला सोडते, कारण एवढा वेळ ते आता असं नाही का बंदिस्त असल्यासारखं आहेत. आणि टाईम झाले तर मला असं वाटतं आलीत की काय. चला आता जाऊया आणि पटपट आवरते. आणि माझं घरातलं काम आवरायचं चालूच होतं तोपर्यंत अर्णव आणि कुणाल ट्युशनमधनं आले होते. आणि आता ट्युशनमधून आलेत ना तर खूप म्हणजे हे असतात, त्यांना आलं की काहीतरी खाऊ वगैरे पाहिजे असते, आधीच सांगून ठेवतो मम्मा मला हा खाऊ दे ते खाऊ दे. आणि फौजीने ना कुणालसाठी हा टेबल आणला होता, कारण त्याला म्हणजे लिहायला थोडा प्रॉब्लेम येत होता, म्हणून म्हटलं चला अभ्यास तरी करेल छान. आणि त्याच्यानंतर ना मी ते इडलीसाठी वगैरे भिजत घातलं होतं, बघूया इडली किंवा डोसा बनवीन नाश्त्यासाठी, जसं सकाळ सकाळी इझी वाटेल ना तसंच करीन. आणि आता हे बारीक करून घेतो, त्याच्यानंतर मला वॉकिंगला वगैरे जायचं आहे. चला म्हटलं हे सगळं बारीक करून मग नंतर मी वॉकिंगला पण जाईन. आणि चला आता जाऊया वॉकिंगला. आणि कुणालला आता ट्युशनमधून आला, थोडं दूध वगैरे दिलं, घरातलं थोडंफार काम आवरलं. चला म्हटलं जाऊन त्याला फिरवून येऊया, थोडं माझं पण वॉकिंग होईल आणि त्याला पण पार्कमधून फिरवून आणेन. आणि वातावरण ना आता ऊन पडले हलकं हलकं, आता साडेसहा वाजले आहेत, तरी पण आज ऊन आहे. सकाळी थोडासा पाऊस होता, रात्रभर पण पाऊस होता. चला आता जाऊया. आणि कुणाल गेलाय पुढं, चला मग कुणाल चला.
मम्मा मिरची ना माझी पण धुतले होते, ती फेकून दिले, दारातून मिरची दिलं होतं, हे पण फेकून दिले लहानपणात.
बरं चला, काय हरकत नाही.
एवढ्या मेहनत धुतले होतं मी ना.
आणि चला आता आपण जाऊया.
अरे खराब झालं होतं सगळं आणि.
आणि आमच्या इथं आर्मी कॅम्पमध्ये ना भरपूर असे गार्डन आहेत, कारण जसं ज्यांना सोयीस्कर होईल ना त्या गार्डनमध्ये जातात, कारण एरिया जास्त मोठा असल्यामुळे भरपूर असे गार्डन म्हणजे गार्डन आहेत, पार्क वगैरे आहेत. तर आम्ही आज इकडं आलो होतो. हे ना आमच्या घरापासून खूपच लांब आहे आम्हाला, पण मुलांना म्हटलं थोडंसं वेगळं, कारण रोज रोज एकाच गार्डनमध्ये जाऊन वैतागले असतील. छान आता इथं झुला घ्यायचं चाललं आहे. आणि हे गार्डन ना खूपच मोठं आहे. इथं मोठ्यांसाठी वगैरे झुला घेण्यासाठी स्लायडिंग म्हणा मोठमोठ्या इथं भरपूर अशा आहेत. तर मस्त आता इथं सर्वांचा झोका घ्यायचं चाललं आहे. चला म्हटलं मी पण थोडा झोका घेते मुलांसोबत, कारण ह्याच्यावर ना हे सगळे भीत होते. तर म्हटलं चला मी बसते. आणि ह्या गार्डनमध्ये आलं ना मुलांना लवकर घरी जायला मनच होत नाही, कारण इथं खूप असं खेळायला आहे, व्यायाम करायला पण आहे आणि खूपच असं आहे, खूप मोठं गार्डन आहे. इथून त्यांना घरी घेऊन जायचं ना खूप मुश्किल होते. आता तिथं झालं खेळायचं, आता इथं गोल चक्रीवरती आलेत आणि भरपूर इथं खेळायला असल्यामुळं त्यांचं इकडं पळू का तिकडं पळू असं त्यांना झालं होतं. थोड्या वेळ एका ठिकाणी बसायचे, लगेच उठून दुसरीकडे जायचे आणि खूप छान. चला आता ह्यांना ना घरी घेऊन जायचं आहे, कारण घरी जाऊन पण बाकीची कामं आवरायची होती. मुलांचं काही मन होत नाही घरी जायला, पण घरी जायला तर पाहिजे. चला पटपट जाऊया. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि कालचा व्हिडिओ ना आम्ही वॉकिंग्सना आलो, त्याच्यानंतर घरी आल्यानंतर घरातली कामं, व्हिडिओ कंटिन्यू झाला नाही. चला म्हटलं काही नाही, आता व्हिडिओ कंटिन्यू करते. आणि आज दुसरा म्हणजे नेक्स्ट दिवस आहे, सकाळ सकाळची वेळ आहे, पावणे सहा वाजल्यात आणि अर्णव स्कूलला जाईल, त्याचा टिफिन वगैरे बनवायचा आहे. चला आता मी चालली आहे वॉकिंगला आणि वॉकिंगला जाऊन येते. चला तर तुम्ही पण माझ्यासोबत आणि तुम्हाला सर्वांना गुड मॉर्निंग. चला आणि चला आता जाऊया वॉकिंगला. आणि माझी मैत्रीण आहे त्या मराठीत आहे, त्या पण येतात वॉकिंगला. तर आम्ही दोघी मिळून सकाळ सकाळी आता वॉकिंग करतोय, कारण छान वाटतं एकाला दोघे असलं ना पटपट वॉकिंग पण होतं आणि छान वाटतं एकमेकीबरोबर वॉकिंग करायला. चला आता जाऊया.
आणि आज मला नाश्त्यासाठी ना डोसा आणि चटणी बनवायची आहे. चटणी मी वॉकिंगला जायच्या आधीच मिक्सरला बारीक करून गेलो होतो, कारण लाईटचा प्रॉब्लेम आहे. रात्रभर लाईट नव्हती, पाऊस होता, सकाळ सकाळी लाईट आली होती. तर लगेच मी चटणी वगैरे पिसून घेतली आणि ह्याच्यामध्ये डोशाचं पीठ आहे, काल मी बारीक करून ठेवलं होतं. चला आता पटपट डोसा बनवते. वॉकिंग आल्यानंतर ना पाच दहा मिनटं आराम केला, कारण आल्या आल्या ना खूप थकल्यासारखं होतं. वेळ होईल अर्णवला, आता लागते पटपट कामाला. चला पटपट. आणि आता इथं नाश्ता बनवायची तयारी सुरू झाली. आधी म्हटलं अर्णवला इडली बनवूया, परत म्हटलं नको मम्मा इडली ना थंड झाली की मला नाही खाऊ वाटत, डोसाच बनव. आणि कधी घरी असलो ना तर मग इडली बनव. आणि इडली फ्राय वगैरे पण मी देते त्याला, पण आज ना थोडा वेळ झाला होता, वॉकिंगला वगैरे गेलं ना थोडा वेळच होतोय. आणि चला आता पटपट नाश्ता बनवायला घेते, कारण लेट होतं आहे. अर्णवला स्कूलला जायचं होतं आणि तो नाश्ता वगैरे करणार आणि त्याच्यानंतर स्कूलला जाणार. चला आता लागते पटपट कामाला आणि नंतर बोलते. आणि आता इथं नाश्ता वगैरे बनवून झाला होता. चला म्हटलं अर्णवचा टिफिन वगैरे पॅक करूया. आणि अर्णवला म्हणजे डोसा आणि चटणी वगैरे दिली होती. घरामध्ये पण तो डोसा चटणी थोडंसं दूध वगैरे पिऊन गेला होता. आणि डोसा वगैरे असला ना तर अर्णवला नाश्ता करायला खूप आवडतं. बाकी चपाती भाजी असली तर नको नकोच म्हणतो. आणि आता इथं त्याला ना कपडे वगैरे पाहिजे होते, तर मला आवाज देत होता, मम्मा ये लवकर, मला कपडे वगैरे दे स्कूलची. चला आता त्याचा टिफिन वगैरे पॅक करते आणि नंतर त्याला बाकीचं काय काय पाहिजे ते देते. आणि आता इथं त्याचं सगळं आवरलं होतं, शूज वगैरे फक्त घालायचे राहिले होते. तर बाहेर आता इथं शिड्यावरती येऊन शूज वगैरे घालत आहे. मी म्हटलं ना शूज वगैरे ना व्यवस्थित बांधून घे, कारण ह्या लेस वगैरे आहेत ना ते लवकर सुटतात आणि परत अडकून पडायचं वगैरे भीती असते. तर त्याला सांगत होते मी तेच. चला आता निघालाय तो पण, त्याला आपण बाय बाय करूया आणि आपण पण जाऊया घरामध्ये, कारण मला अजून बाकीच्यांसाठी नाश्ता वगैरे बनवायचं होतं, किचन वगैरे क्लीन करायचं होतं. चला आता अर्णव गेलाय स्कूलला आणि किचन बघा किती किचनवरती पसारा पडलाय. फौजींना यायला टाईम आहे अजून, फौजी आल्यानंतर त्यांच्यासाठी नाश्ता बनवेन. आता मी थोडासा चहा घेते आणि न्यूज वगैरे बघते, तोपर्यंत फौजी येतील. फौजी आले की मग आम्ही सर्वजण नाश्ता करू. आणि किचन बघा किती पसारा पडतोय, सकाळ सकाळी एवढं क्लीन असतं, म्हणजे नाश्ता बनवायच्या अगोदर, आणि नाश्ता बनवला की पूर्ण किचन अस्ताव्यस्त होतं. चला काही नाही, आता थोडासा चहा बनवते, कारण ना चहा घेतल्याशिवाय मला पण फ्रेश होत नाही. सकाळ सकाळी गडबड असते, त्यामुळं म्हटलं आरामात नंतरच चहा घ्यायचा.
चला. आणि आता ना साडे दहा वाजले, घरातलं सगळं आवरलं, फौजी पण गेले ड्युटीला. माझी आंघोळ झाली, नाश्ता झाला, कुणालची आंघोळ झाली, नाश्ता झाला. आणि व्हिडिओ घ्यायला काही जमलं नाही, कारण सकाळ सकाळची ना खूपच गडबड असते, मला व्हिडिओ घ्यायला जमत नाही. आणि जर मी मोबाईलमध्ये व्हिडिओ वगैरे घेत बसले ना का मला खूपच वेळ होतो. परत आणि कुणालचा अभ्यास पण आहे, कारण आजकाल तो ट्युशनला जातो ना, तर ट्युशनचा पण भरपूर असा अभ्यास असतो त्याला. तर मी आज ठरवलं होतं दहापर्यंत सगळी घरातली कामं आवरायची.
मला कधी आरामच नाही मिळत.
हां, मिळेल तुला आराम. आणि म्हणतो मला आरामच मिळत नाही, कारण आजकाल ट्युशनचा अभ्यास आहे ना जास्त. त्याला रात्री पण थोडाफार मी करायला सांगितला आणि सकाळी पण करायला सांगितला. आणि दहापर्यंत माझी सगळी कामं आवरली. आता त्याला दहा ते अकरा मी अभ्यासाला घेऊन बसेन, कारण अभ्यास आहे थोडा जास्त, चांगलंच आहे, कारण अभ्यास केलाच पाहिजे. घरी आहे तर त्याला प्रॅक्टिस पण होते. आणि किचन सगळं क्लीन केलं, भांडी वगैरे सगळी क्लीन झाली. आता ही एक प्लेट आहे, कारण कुणालनं सगळ्यात लास्टला नाश्ता केला तर त्याची प्लेट शिल्लक राहिल्या. बाकी घरातलं सगळं फरशी वगैरे सगळं आवरलं आहे. दुपारचा स्वयंपाक करीन मी आता. आता अजून टाईम आहे, अकरा नंतर मी दुपारच्या स्वयंपाकाला लागेन. आणि अजून तिथं बेड वगैरे ठीक करायचं आहे. आणि ह्याला इथं बघा अभ्यासाला दिलं आहे थोडंफार, म्हटलं अभ्यास कर, मी दूध गरम करायला ठेवते, कारण दूधवाले भैया थोडे लेट आले, दूध गरम झालं नाही माझं. त्याला आता दिलाय थोडा अभ्यास थोडंफार, आणि जावं लागते समजवायला, कारण असं नाही की त्याला अभ्यास देऊन मी घरात किचनची कामं करेन. असं केलं ना तो अभ्यास काहीच नाही करत. आता पण मी आले तर लगेच खेळायला लागला. कृणाल चल लिहून घे पटपट. आणि थोडं आता त्याला समजवायला पण लागते, कारण त्यासाठी नवीन नवीन शब्द वगैरे शिकायला आता सुरू केले आहेत. त्याला लवकर डोक्यात म्हणजे जात नाही, तो विचारतो हे काय ते काय. चला काही नाही, लहान आहे तर त्याला समजून सांगायला पाहिजे. आणि आत्ता मेन त्याचा बेस आहे, त्याचा आत्ताच व्यवस्थित सगळं शिकवलं पाहिजे, नाहीतर पुढं जाऊन ना खूपच अवघड होतंय. त्यामुळेच ट्युशन लावले, ती ट्युशनवाली थोडंफार घेते, मी पण थोडंफार घेईन, असं दोघी मिळून घेतलं ना त्याला लवकर कवर होईल. मी चाललंय आता अभ्यास वगैरे करतोय. आणि कधी कधी मूड असला ना दमवत नाही, छान अभ्यास करतो. जास्त करून त्याला ना सकाळी अभ्यास करायला छान आवडतं, म्हणजे ह्या टायमाला तर मी जास्त करून सकाळचाच अभ्यास घेते. चला आता आवरते बाकीचं, थोडं त्याला शिकवते आणि बाकीची घरातली कामं पण बघायला पाहिजेत.
झालं मम्मा.
झालं म्हणून घे आता पटपट. चला बाकी मला ना दूध गरम करायचं आहे, तर दूध वगैरे ठेवते गरम करत, नंतर बोलते. आणि आमच्या घरी ना त्या ताईंचं बाळ आलं खेळायला आज कृणाल बरोबर. त्या ताई गेल्या त्या त्यांच्या मुलगीला आणायला स्कूलमध्ये. छान चाललंय दोघांचं. हां खेळा, मी स्वयंपाक बनवते तोपर्यंत, ओके का?
मला ना टीव्ही बघायचं मन व्हायला लागलं.
नको आता खेळ. आणि मला ना आता दुपारचा स्वयंपाक बनवायचा आहे. कुणालचं छान चाललंय त्या बाळावर खेळायचं, तोपर्यंत म्हटलं चला स्वयंपाकाची तयारी करते. आणि इथं बटाट्याची आमटी बनवायची आहे, कांदा वगैरे चिरून ठेवला आहे, कणिक वगैरे मळीन आता. आणि बारा वाजल्यात, आज थोडा लेटच झालं आहे, थोडा वेळ कुणालचा अभ्यास घेतला. चला तर आता आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र, बाय बाय.